Lonavala नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात इथले सीओ जे आहे त्यांनी भ्रष्टाचार केल्याच्या विरोधात या लोणावळ्यात आतापर्यंत मोठ्या प्रमाणात जे आंदोलन झालेले आहे. त्याच्यानंतर इथे जे आहे ते स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली, मात्र अजूनही इथल्या ज्या प्रशासनाला जाग येत नाही. आज जे आहे इथले सीओ जे आहे ते इथला जो चार्ज घेणार होते त्याच्या विरोधात घेणार होते, त्यासाठी आज इथे मोठ्या प्रमाणात जे आहे लोक जे ते गोळा झालेले आहेत. आणि इथलं जे मावळचं हे जे पर्यटन नगरी म्हणून ओळखलं जाणारा लोणावळा कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. आपण बघत असतात मोठ्या प्रमाणात इथे जे आहे पोलिसांचा बंदोबस्तही लावण्यात आला आहे की जेणेकरून कुठलाही प्रकार जो अनुचित प्रकार जो आहे तो घडला नाही पाहिजे, याच्यासाठी हा जो आहे इथे मोठ्या प्रमाणात जो आहे तो बंदोबस्त लावण्यात आला आहे. मात्र 5 कोटीची निविदा 12 कोटीवर गेली आणि याच्यात मोठ्या प्रमाणात जो आहे तो भ्रष्टाचार झाला आहे आणि तो भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिक एकवटलेले आहेत. हे होत असताना या सीओला कोणाचं तरी वरदहस्त आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे इथला जो लोणावळ्याचा आज जो बंद आहे तो कडकडीत बंद आपल्याला दिसत आहे. दिलीप कांबळे, saam TV, Maval.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.